नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कलाप्रेमी यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आणि मी तुमच्यासोबत प्रशांत डगळे. तुम्हाला आज मक्काविषयी एक थोडीशी माहिती देणार आहे. मित्रांनो, हे आपल्याला मक्काचं उत्पन्न आपल्याला यासमोर दिसतंय. तर मक्का या पिकाला कमीत कमी खताचे 3 डोस पाहिजे, परंतु या मक्काला एकच खताचा डोस मिळाल्यामुळं या जसं बाळ कुपोषित राहतं तसे पीकसुद्धा कुपोषित राहिलेलं आहे. याची पुरेपूर वाढ झालेली नाही, बिट्टी पण चांगल्यापैकी पोहोचली नाही, कारण याला खताची ताकद कमी भेटली आणि याचा कलर पण काळसर नाही, एकदम पिवळा कलर आहे. बघून घ्या, मी तुम्हाला दाखवतो. चांगल्यापैकी लागवड झाली होती या मकाची, परंतु खताअभावी याचा पिवळेपणा, अपुरी वाढ, बघा पुरेशी वाढही झाली नाही. हे बघा, याची बिट्टी पण खूप छोटी राहिलेली आहे. आता एवढी मोठी बिट्टी होणार नाही आणि उत्पन्न पण पुरेसं भेटणार नाही. मॅक्झिमम 50%, 30, 35, 40%च उत्पन्न या मक्काच होणार आहे बॅग पाठीमागं. आपण आता थोडं मधोमध जाऊन बघू. बघा बघा, मकाची बिट्टी काही झाडांची चांगली आहे, काही त्याच्या शेजारचं झाड आहे, खूप छोटी बिट्टी आहे. मित्रांनो, शेती करत असताना वेळेवर खत टाकणं खूप महत्त्वाचं आहे. तर हे बघा मित्रांनो, हे समोरचं जे मकाचं झाड आहे, या मका झाडाचं कणीस एकदम चांगल्यापैकी पोचलेलं आहे. याचं कारणच असं आहे की हे जे मकाचं हे जे झाड आहे याच्या आजूबाजूला 5 ते 6 झाड नाही, म्हणजे एकदम मोकळ्या जागेवर झाडं असल्यामुळं याला जे खत थोडंच पडलं, परंतु हे खत याला पूर्णपणे भेटलं. याच्यात दुसरं झाड वाटेदार झालं नाही, त्यामुळं हे जे मकाच ताट आहे याची वाढही चांगली झाली आणि बीटी पण चांगली झाली. पण बाकीचे तुम्ही बघू शकतात की हे बघा, एकदम नुसते ताटच आहे, एकदम छोटीशी बिट्टी आहे. तर मित्रांनो, मका हे पीक असं आहे की याला जास्तीत जास्त पाणी लागतं आणि जास्तीत जास्त खतही लागतं आणि तेवढं उत्पन्नही मिळतं. म्हणून मित्रांनो, आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि तुम्ही व्हिडिओ कुठून बघता हे आम्हाला कळवा. आणि मी आहे कलाप्रेमी या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांनी सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.